Good morning.
Green morning sir.
नमस्कार सर.
नमस्कार.
आज आपण मांगुळ जनक या ठिकाणी आलेलो आहे, बरोबर?
हां,
तुमचा पहिले सर्वप्रथम परिचय करून द्या.
माझं नाव गणेश ज्ञानबा शिंदे, राहणार मांगुळ झनक, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम.
आता या हरभऱ्याचा प्लॉट किती एकर आहे तुमचा?
हा प्लॉट एकर सव्वा एकर साहेब.
आता याच्यासाठी तुम्ही पूर्ण ग्रीन प्लॅनेट बायो प्रोडक्ट वापरले, पूर्ण टोटल प्रोडक्ट वापरले, तर स्टेप बाय स्टेप कसे प्रोडक्ट वापरले ते सांगा.
टोटल यूज केलं. हो, स्टेप बाय स्टेप आपण बीज प्रक्रिया केली होती. एस टी नावाचं प्रोडक्ट आहे आपल्या कंपनीचं.
अच्छा,
त्यानंतर जर्मिनेशन फुल झालं, म्हणजे जिथलं टाकलं तिथलं निघून आलं.
म्हणजे उगवण शक्ती चांगली झाली. आता पूर्ण बी किती टाकलं तुम्ही?
उगवण शक्ती चांगली झाली. हे तीस किलो टाकेल साहेब, सव्वा एकरात.
तीस किलो, सव्वा एकर तीस किलो टाकलं.
हो,
आता हे लागवड पद्धत केली का तुम्ही, का कसं पेरलं आहे?
नाही, तीन फूट सुवा आहे साहेब.
तीन फुटाचा सव्वा आहे,
पे पेरणी यंत्राचं पेरलं, तीन फूट सुवा केलं.
तीन फुटाचा सव्वा आहे, बरोबर. आणि खताचा कोणता वापर केला?
खत भूमिपावर केलं आपलं यूज, एक एक बॅग.
भूमी पॉवर. आणि फवारण्या किती झाल्या?
फवारण्या चार झाल्या.
कोणत्या कोणत्या प्रोडक्टच्या केल्या?
सुरुवातीला गृह नाटक पावडर केल्या होत्या आणि फुलाच्या अवस्थेत ते एक ब्लू ॲड केलं होतं आपण.
म्हणजे वाढीच्या अवस्थेमध्ये गुरुनाटूनच्या दोन फवारण्या केल्या आणि ज्यावेळेस फुल लागलं त्यावेळेस ब्लूमचा वापर केला आणि शेवटची फवारणीसुद्धा ब्लूम नायट्रोकिंग एफ सी पावडरची केली, बरोबर.
हो, त्यावेळेस हो त्याचीच केली. हो,
एकंदरीत चार फवारण्या केल्या.
चार
आता हे हरभरा आहे, एक उपटून काढावर, एक उपटावर झाड, हे आता एकच ब्रँचिंग आहे, बरोबर? एकच झाड आहे पूर्ण. आता याला जवळपास ब्रँचिंग किती असतील?
ब्रांचेस एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस सदोतीस अडोतीस एकोणचाळीस चाळीस एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस चौवेचाळीस पंचेचाळीस सेहेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस एकोणपन्नास पन्नास एकावन्न बावन्न त्रेपन्न चोपन्न पंचावन्न छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न एकोणसाठ साठ एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट चौसष्ट पासष्ट सहासष्ट सदुसष्ट अडुसष्ट एकोणसत्तर सत्तर एकाहत्तर बहात्तर त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर शहात्तर सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी.
अठ्ठ्याहत्तर, जवळपास ऐंशी ब्रँचिंग आहे. त्याच्या काही उपर ब्रँचिंग बी असतील त्याच्या.
हो हो,
आणि याला जवळपास आता घाटी किती असतील
एका एका फांदुरी साहेब एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा दहा गाठी धरले साहेब, आणि फुलं वरी आहेत.
आणि वरून अजून ते यास लागले, बरोबर आहे.
हो
दहा घाटी एका ब्रँचिंगला येतं, असं जवळपास अठ्ठ्याहत्तर ते ऐंशी ब्रँचेस येते एका, बरोबर आहे.
हो हो हो,
म्हणजे या वर्षीचं जे तुमचं हरभरा आहे त्याचे रिझल्ट तुम्हाला चांगले वाटतात ना?
एकदम बेस्ट आहे.
एकदम. इतर शेतकऱ्यासाठी तुमचा काय सल्ला असणार आहे?
इतर शेतकऱ्यांनी टोटल वापरायला पाहिजेत.
टोटल वापरायला पाहिजे.
एकच झाड आहे साहेब एवढं.
पूर्ण एक झाड आहे, एका झाडाचे एवढं ब्रँचिंग आहे.
हो.
आता यावर्षी ॲव्हरेज किती येईल अंदाजे, तुम्हाला काय वाटतं?
यावर्षी ॲव्हरेज बाराच्या पुढे लागायला पाहिजे साहेब.
बाराच्या पुढे ॲव्हरेज यायला पाहिजे.
हो, कारण
दरवर्षी किती लागतं तुम्हाला?
पाच सहाच्या वर जात नाही.
पाचशेच्या वर जात नाही. आता म्हणजे यावर्षी ग्रीन प्लॅनेटचे पूर्ण प्रोडक्ट वापरले टोटल सुरुवातीपासून, यावर्षी बाराच्या पुढे ॲव्हरेज जाईल.
पाच सहा एकरी. हो हो, टोटल. हो.
खर्च?
खर्च रासायनिकपेक्षा कमी येते साहेब, का आपण पाच पाच लिटर एकाने आणत असतो.
हो,
ब भरपूर म्हणजे हळदी आहे तूर, तर त्यामुळे स्वस्त पडते आपल्याला.
अच्छा. पूर्ण किती एकर शेती तुम्ही ग्रीन प्लॅनेटच्या प्रोडक्ट करता?
आठ एकर
आठ एकर शेतीसाठी पूर्ण ग्रीन प्लॅनेट बायो प्रोडक्टचे यूज प्रोडक्ट यूज करता.
हो यूज करतो.
एकंदरीत रिझल्ट सर्व चांगले, इतर शेतकऱ्यांना वापरले पाहिजेत.
हो, सर्व चांगले, वापरायला पाहिजे.
याचा अर्थ म्हणजे खर्च कमी होते आणि उत्पन्न दरवर्षी वाढते.
हो हो.
जमिनीसाठी काय फायदा झाला?
जमिनीसाठी एक जमीन नरम झाली साहेब आपली. आपण जेव्हा नागरी करतो, पहिल्या वर्षी नागरी लागायला मुश्किल होती, पण आता नांगरणी केली आपण तर एकदम सोपं झालं नांगरायला.
हां, आता किती वर्षापासून वापरतो तुम्ही?
तीन वर्ष झाली.
तीन वर्षापासून वापरतो. तीन वर्षामध्ये बदल असा झाला की नागडी सुद्धा सोपी चालली.
हो.
पहिले किती घंटे लागायचे ना आता किती घंटे लागते ट्रॅक्टरचा?
आणि अर्धा पाऊण तासाचा फरक पडला आहे का काय जेव्हा एक करून.
अर्धा ते पाऊण तासाचा फरक पडला आपले प्रोडक्ट वापरल्यामुळे.
हो
इतर शेतकऱ्यांना वापरले पाहिजे. पुन्हा एकदा तुमचा नंबर सांगा.
हो. माझा नंबर अठ्याहत्तर अठ्ठ्याऐंशी बावीस पंधरा एकोणऐंशी.
आपण सध्या लाईव्ह प्लॉटमध्ये ब्रँचिंग सुद्धा मोजून दाखवलं सरनं, घाटे सुद्धा त्या ठिकाणी सांगितलेले आणि लागवड पद्धत एकदा पुन्हा सांगून द्या सर.
आपला सुवा छत्तीस इंच आहे साहेब. आपण पेरण्यानंतर एक भात करून पेरलं होतं, म्हणजे अठरा इंच सुवा आहे आमचा कंपल्सरी. तर डायरेक्ट आपण एक वरून बंद केला, डायरेक्ट तीन फूट सुवा झाला.
अच्छा, तर ज्यावेळेस तुम्ही हरभरा काढसाल त्यावेळेस पुन्हा सुद्धा एक व्हिडिओ तुम्ही बनवा, त्याचा पार्ट टू म्हणून आपण याच्यावर टाकून देऊ.
काय हो,
बरोबर. धन्यवाद सर मुलाखत दिल्याबद्दल.
धन्यवाद.